जगामध्ये शांतता आणि स्थैर्य नांदण्यासाठी भारतानं आत्मनिर्भर झालंच पाहिजे, पंतप्रधानांचं गुजरात इथल्या कार्यक्रमात प्रतिपादन. भारत वैश्विक सागरी शक्तिगृह म्हणून उदयाला येण्यात भारतीय बंदरं हा कणा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भावनगर इथल्या समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात प्रतिपादन. गुजरात दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते 34,000 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन. मुंबईतलं आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल राष्ट्राला केलं अर्पण. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचा महत्त्वाचा टप्पा पडला पार. घणसोली ते शीळफाटा बोगद्याचं सफल भुयारीकरण. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची कॅनडाच्या समकक्ष नॅथली ड्रोईन यांच्याबरोबर बैठक. उभय देशात सर्वोच्च पातळीवर विश्वास पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी झाली महत्त्वाची चर्चा. जागतिक आव्हानांना तोंड देत अमृत काळात वाटचाल करताना शाश्वत शिक्षण, नैतिक तत्व आणि संघभावनेचा अवलंब करण्याचं पंतप्रधानांच्या प्रधान सचिवांचं विद्यार्थ्यांना आवाहन. सायबर गुन्ह्यासारख्या आव्हानांवर मात करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज पोलीस दलाची आवश्यकता असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं प्रतिपादन. एसटीत मनुष्यबळाची गरज लक्षात घेता कंत्राटी पद्धतीनं 17,450 चालक आणि सहाय्यकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याची परिवहन मंत्र्यांची माहिती. अमेरिकी H-1B व्हिसाच्या अर्जाच्या रकमेत वाढ. अर्जासोबत वार्षिक $1 लाख एवढं शुल्क भरणं होणार अनिवार्य. आणि भारत ऑस्ट्रेलिया महिला एकदिवसीय क्रिकेट मालिकेत निर्णायक सामन्यात ऑस्ट्रेलियाची प्रथम फलंदाजी घेत दमदार खेळी.